युनिट पाच गुन्हा शाखा पुणे शहर मोका गुन्ह्यातील फरार आरोपीस केले जेरबंद. दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा शाखा युनिट पाच पुणे शहर पथकाकडील पोलीस स्टाफ व पोलीस निरीक्षक संजय पतंगे, गुन्हा शाखा युनिट पाच पुणे शहर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे मोक्का गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणेकामी भीमनगर कोंढवा भागात पेट्रोलिंग करीत असताना सह पोलीस फौजी राजेश शेख व पोलीस अंमलदार पृथ्वीराज पांडोळे यांना मिळालेल्या बातमीवरून पाच महिन्यापासून फरार असलेला खडक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्याहत्तर दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, क्रिमिनल लॉ ॲक्ट कलम सात, भारतीय हत्यार क कायदा कलम चार पंचवीस, मोक्का पोलीस अकादमी महाराष्ट्र पोलीस अकादमी क सदतीस एक, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे तीन एक, तीन दोन, तीन चार या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे हेमंत नितीन वाघमारे, वय वर्ष चोवीस, राहणार भीमनगर वसाहत कोंढवा खुर्द पुणे यास ताब्यात घेऊन त्याने दाखल गुन्ह्यातील आपले साथीदारासोबत केलेले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास पुढील कारवाईस कामी खडक पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री अतिरिक्त कार्यभार विवेक मासाळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय पतंगे, गुन्हा शाखा युनिट पाच पुणे शहर सह पोलीस फौजी राजेश शेख, पोलीस अंमलदार पृथ्वीराज पांडोळे, शहाजी काळे, माननीय पोलीस अंमलदार पल्लवी मोरे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.